नमस्कार. लाडकी बहीण योजना zero balance account open करा. शून्य रुपये शिल्लक खाते उघडा. एक रुपयाही खर्च न करता बँकेत अकाउंट उघडा, बँकेत खाते उघडा. एक रुपयाही शिल्लक न ठेवता बँक खाते सतत सुरू ठेवा. तर कोणत्या बँकांमध्ये? नॅशनलाइज बँकांमध्ये. आणि हे अत्यंत सुरक्षित आहे, सेफ आहे आणि काही झंझट नाही, काही प्रॉब्लेम नाही. तर कोणत्या बँक आहे, कोणत्या बँकांमध्ये तुम्ही असे अकाउंट ओपन करू शकतात? तर बघा, राष्ट्रीयकृत बँक आहे, एक आहे कॅनरा बँक आणि एक आहे महाराष्ट्र बँक. तर दोघांपैकी तुम्ही कोणत्याही एका बँकमध्ये झिरो Balance Account open करू शकतात. म्हणजे मिनिमम बॅलन्सचा प्रॉब्लेम येणार नाही आणि मिनिमम बॅलन्समुळे लाडकी बहीण योजनेचे पैसे कुठलेही कट होणार नाही.